नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात आपल्याला अनेक प्रकारचे लोक भेटत असतात, पण काही लोकांपासून थोडं अंतर आणि सावधपणा ठेवणे खूप आवश्यक असतं. आजच्या व्हिडिओमध्ये अशा कोणत्या लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे हेच पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे नेहमी नकारात्मक बोलणारे लोक. हे लोक प्रत्येक गोष्टीत दोष काढतात, इतरांचं मनोबल कमी करत असतात. त्यांचं बोलणं ऐकून आपल्यातही नकारात्मकता येते, त्यामुळे त्यांच्याशी मर्यादित बोलणं ठेवा. दुसऱ्या प्रकारचे लोक म्हणजे मत्सर किंवा ईर्ष्याळू लोक. अशा लोकांना इतरांचं यश, आनंद किंवा प्रगती बघवली जात नाही. समोरून चांगलं बोलतात पण मागून कमी लेखतात. अशा लोकांपासून अंतर ठेवा आणि तुमचा आनंद या लोकांपासून नेहमी गपचूप ठेवा. तिसरी व्यक्ती म्हणजे गोष्टी पसरवणारे म्हणजेच गॉसिप करणारे लोक. ते इतरांबद्दल अफवा पसरवतात आणि पुढे तुमच्याबद्दलही तेच करतील. गुपित आणि वैयक्तिक गोष्टी कधीच अशा लोकांजवळ बोलू नका. चौथी व्यक्ती म्हणजे नेहमी रागाने किंवा सर्वस्व दाखवून वागणारे लोक. ते इतरांवर दबाव आणतात, त्यांच्या मताचा आदर करत नाहीत. अशांशी शांत पण ठाम राहा, त्यांच्या नियंत्रणात कधीही जाऊ नका. पाचवी व्यक्ती म्हणजे खोटं बोलणारे किंवा वापरून घेणारे लोक. गरज असेल तेव्हा जवळ येतात, काम झालं की दूर जातात. त्यांची ओळख कृतीतून होते, शब्दातून नाही, हे कायम लक्षात ठेवा. सहावी व्यक्ती म्हणजे तुमचा आत्मविश्वास कमी करणारी व्यक्ती. तू नाही करू शकत, तुझ्यात काही नाही असं नेहमी सांगतात. अशा लोकांकडून प्रेरणा नाही, फक्त ओझं मिळतं. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. सातवी गोष्ट म्हणजे फसवणूक करणारे आणि गोड बोलणारे लोक. वरवर प्रेम आदर दाखवत असतात, पण त्यांचा हेतू वेगळाच असतो. त्यांचं वर्तन आणि कृती नेहमी लक्षात ठेवा, त्यांच्या शब्दावर कधीही जाऊ नका. आठवी व्यक्ती म्हणजे तुमचा वेळ, ऊर्जा आणि शांतता घेणारे लोक. त्यांच्यामुळे मन नेहमी तणावग्रस्त होतं. स्वतःच्या मानसिक शांतीसाठी सीमारेखा म्हणजेच बाउंड्रीज ठेवा. नववी व्यक्ती म्हणजे इतरांविषयी नेहमी निंदा आणि टीका करणारी व्यक्ती. ते कोणाचंही चांगलं बघत नाहीत. अशा बरोबर राहिलं की आपणही नकळत तसंच बोलायला लागतो. त्यांच्यापासून दूर राहा, नाहीतर मन नकारात्मक होतं. दहावी व्यक्ती म्हणजे नेहमी भांडण करणारे किंवा टोमणे मारणारे लोक. छोट्या गोष्टीतून वाद निर्माण करणारे. त्यांच्यासोबत राहिलं की मन अस्थिर राहतं. शांत आयुष्य हवं असेल तर त्यांच्यापासून नेहमी अंतर ठेवा. अकरावी व्यक्ती म्हणजे भावना न समजणारे किंवा थंड वागणारे लोक.
तुमचं प्रेम, काळजीचा आदर करत नाहीत. अशा नात्यामुळे मन हळूहळू तुटतं. आपलं मन जपण्यासाठी अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. या अकरा प्रकारच्या लोकांपासून नेहमी सावध राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.